पलीकडे पाण्यापासून थोडं मागं राहा. हो, हे सगळे लोक आले तिथे तुमच्या घरापर्यंत आलते, पण आता तुम्ही सगळ्याच निघायचा प्रयत्न करा. आबळ आलेला आहे, परत पाऊस सुरू झाला, चांगलं नाही. तुम्ही निघायचा प्रयत्न करा लवकर लवकर. हो, बरोबर घ्या आणि चला गावात चला. आपण गावात सुरक्षित ठिकाणी थांबू आणि हे पिकांचं
ते पाणी होतं सगळं.
वट्ट्यावर पाणी होतं या.
हे बरोबर निघून जाईल पाणी आता. जरा खोंगून पडेल त्याला बरोबर. खोंगी नको करू फक्त.
हा, तुम्ही बरं राहून द्या.
असं असं निघून जाईल बरोबर हे सगळं आता.
जी रात्री अतिवृष्टी पाऊस जामगाव येथे झालं. तर पाऊस झाला असताना सारेच आपले गंगापूर तालुक्यावर अतिवृष्टीचं संकट आलं. तर आमचे मित्र भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सचिव भगवान भाऊ मगर, ग्रामपंचायत सदस्य दादा रोडगे, अंकुश भाऊ मोरे आम्ही सारे बसलो होतो. तर सकाळपासूनच नाही का कोणाला मदत करत होतो, वडे पाडे पाणी तुंबलं, काय काय झालं. तर तहसीलदार साहेब वाघमारे साहेब यांना आम्ही फोन केलं तर साहेब आमच्या गावात बी बरंच नाही का नुकसान झालं, अधिकारी कोण नाही इथं आमच्याकडे. तसे आम्ही सारे आमदार साहेबांची टीमचे लोक आहे. आमदार साहेबांचं बी आम्हाला रात्री काही वरून आम्हाला पक्षाचे नेत्यांचा फोन आला तर मग पाणी करा, कोणाला काय अडचण आहे आम्हाला कळवा. तर तहसीलदार साहेबाला आम्ही फोन केल्यानंतर लगेच अर्ध्या तासात आपले मंडळ अधिकारी सुकटे मॅडम हे जामगावला आल्या. जामगावला आले, आपले तलाठी साहेब सुद्धा नाही का त्यांच्या संघ आले. तर आम्ही जामगावला इथं वार्ड क्रमांक पाच मध्ये आलो. वसीम सय्यद, समीर भाई पावणे यांच्या घराजवळ आलो असताच त्यांचे बेसमेंट लेवल पाणी तुंबलं होतं. तर मॅडम म्हणे आता कसं करायचं भाई, कसं पाणी निघल. तर आपले झोजे साहेब यांची नाही का वीट भट्टी आहे, तिथं माती उकरून देऊन आम्ही भगवान भाऊ यांनी नाही का मशीन आणलं, पाणी काढून दिलं. आता त्यांच्या घरासमोर काही पाणी नाही. आता त्यांना जास्त पाणी झालं तर मॅडमनी विनंती केली का बा तुम्ही नाही का जिल्हा परिषद शाळेत आपण तिथं तुम्हाला स्थलांतर करू, तुम्ही नाही का इथं थांबू नका, तुमच्या जीवाला काही धोका होईल. आता मॅडम दोन शब्द बोलते, जामगावला पाऊस झाला का नाही.
जामगाव मंडळमध्ये सत्तावीस सप्टेंबर रोजी रात्री जो पाऊस झालेला आहे त्या पावसाने घरामध्ये अ, पाणी शिरलं होतं. त्यामुळे आम्ही घटनास्थळी येऊन पाणी काढून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पाणी जवळपास काढून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे घरातील घरातील अ, जी परिस्थिती आहे आता ती व्यवस्थित आहे. जामगाव मंडळमध्ये पाऊस झालेला आहे. अ, जवळपास कापूस, मका या पिकाचं नुकसान पण झालेलं आहे.